सेवानिवृत्त शिक्षकांसाठी घेणार pension अदालत, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचे संघटनेला आश्वासन. सोलापूर या ठिकाणावरून सदर माहिती समोर येत आहे. जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांसाठी pension अदालत घेण्याचे आश्वासन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले आहे. तसेच सेवानिवृत्त शिक्षक हे मार्गदर्शक आहेत, त्यामुळे त्यांना त्रास होऊ देणार नाही अशी भावनाही त्यांनी सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमोर व्यक्त केली. सेवानिवृत्त शिक्षकांच्या अडचणी निवारण्यासाठी स्वतंत्र pension अदालत घेण्याची मागणी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले. वेतन आणि पेन्शनची एकाच वेळी तरतूद येते, तरीही सेवानिवृत्तांना pension वेळेवर मिळत नाही. नव्याने सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांच्या pension प्रकरणांचा प्रस्ताव कार्यालयीन कर्मचाऱ्यांऐवजी त्रयस्थ व्यक्तींकडून प्रस्ताव तयार करून घेतली जाते. त्यासाठी सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांना 5 ते 15 हजार रुपये मोजावे लागतात. प्रलंबित pension बिलासाठी हेलपाटे मारावे लागतात. निवड श्रेणी प्रस्ताव मंजूर केला जात नाही, अशा तक्रारी जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष आदींनी त्यांच्याकडे केल्या. त्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आदरपूर्वक सेवानिवृत्त शिक्षकांच्या अडचणींबाबत विचारपूस केली. तसेच स्वतंत्र pension अदालत घेण्याचे आश्वासन दिले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते.